आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते तथा महाराष्ट्राच्या राजकारणातील भीष्म पितामह कैलासवासी भाई गणपतराव देशमुख यांच्या जीवनावर भाई एन डी पाटील यांनी संपादित केलेला लेख शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथील बी ए भाग एकच्या मराठी विषयाच्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. भाई गणपतराव देशमुख यांचं जीवनचरित्र या निमित्तानं शिवाजी विद्यापीठामध्ये प्रवेशित असलेल्या मराठी विषयाच्या विद्यार्थ्यांना अभ्यासता येणार आहे. भाई एन डी पाटील यांनी लिहिलेल्या या लेखामध्ये कैलासवासी भाई गणपतराव देशमुख यांच्या जीवनावर अत्यंत उत्कृष्ट आणि संक्षेपमध्ये माहिती या लेखात देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील सर्वात ज्येष्ठ आमदार असण्याचा मान मिळवलेल्या भाई गणपतराव देशमुख यांनी तब्बल अकरा वेळा विधानसभा निवडणूक जिंकली होती. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघातून भाई गणपतराव देशमुख हे शेतकरी कामगार पक्षाकडून तब्बल अकरा वेळेस निवडून गेले होते. तामिळनाडूचे माजी मुख्यमंत्री एम करुणानिधी हे दहा वेळेस विजयी झाले होते. त्यामुळं हा निवडून येण्याचा विश्वविक्रम भाई गणपतराव देशमुख यांनी देशाच्या राजकारणात केला होता. त्यांच्या या विक्रमाची नोंद सर्वोच्च अशा गिनीज बुकामध्येही झाली होती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील मतदारसंघातून अकराव्यांदा भाई गणपतराव देशमुख यांनी विजय मिळवला. सांगोला विधानसभा मतदारसंघातून त्यांनी हा विजय मिळवला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला असला तरीही त्यांचे नातू भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुन्हा एकदा सांगोला विधानसभा मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा फडकवला. दोन हजार नऊच्या निवडणुकीत विजय मिळवून भाई गणपतराव देशमुख यांनी करुणानिधी यांच्या पाठोपाठ दहाव्यांदा आमदारकीची निवडणूक जिंकली होती. अशा पद्धतीचे भाई गणपतराव देशमुख हे देशातले दुसरे आमदार ठरले होते. भाई गणपतराव देशमुख यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघाचं तब्बल चोपन्न वर्ष प्रतिनिधित्व केलं. दोन हजार चौदाच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत त्यांनी चौऱ्याण्णव हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतं मिळवून शिवसेनेचे शहाजीबापू पाटील यांनी यांचा पंचवीस हजार दोनशे चोवीस मतांनी पराभव केला होता. भाई गणपतराव देशमुख हे एकोणीसशे बासष्टच्या विधानसभा निवडणुकीत प्रथम विजयी झाले होते. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे पंच्याण्णवचा अपवाद वगळता त्यांनी सातत्यानं सांगोला विधानसभा मतदारसंघातून विजय होऊन या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं.
महाराष्ट्राच्या विधानसभेतील त्यांच्या सहभागास पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सभागृहाच्या वतीनं सरकारकडून त्यांचा यथोचित गौरवही करण्यात आला होता. पुण्यात विद्यार्थी दशेत असताना भाई गणपतराव देशमुख यांच्यावर शेतकरी कामगार पक्षाचे मोरे, जेधे, नाना पाटील, तुळशीदास जाधव यांचा मोठा प्रभाव पडला होता. त्या काळात शंकरराव मोरे पुण्यात मार्क्सवादी विचारांचे अभ्यास वर्ग घेत असत. घरातून देशमुखी असणारे Ganpatrav देशमुख या लोकांमुळे खऱ्या अर्थाने लोकांचे देशमुख झाले. निस्वार्थीपणे काम करण्याची शिकवण या नेत्यांमुळे त्यांना मिळाली. हा वारसा घेऊनच ते सांगोल्यातून पहिल्यांदा आमदार झाले. तब्बल पंचावन्न वर्ष त्यांनी या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. कृष्णा नदीचं पाणी दुष्काळी भागाला मिळावं म्हणून नागनाथ अण्णा नायकवडी यांनी पाणी परिषदेच्या माध्यमातून एक मोठा लढा उभारला होता. त्यातही भाई गणपतराव देशमुखांचा सक्रिय सहभाग राहिला होता. टेंभू योजनेचं पाणी आपल्या दुष्काळी सांगोला भागाला आणण्यासाठी त्यांनी लढा उभा केला होता. भाई गणपतराव देशमुख हे तब्बल दोन वेळा मंत्री झाले होते. मात्र मंत्रिपद गेल्याक्षणी त्यांनी सरकारी गाडीचा त्याग करून आदर्श निर्माण केला होता. आमदार म्हणून ते नेहमी एस टीने प्रवास करत असत. महाराष्ट्रात एस टीने प्रवास करणारे आमदार म्हणूनही भाई गणपतराव देशमुख यांना ओळखलं जात होतं. विरोधी पक्षात राहूनही कामे होऊ शकतात हे भाई गणपतराव देशमुख यांनी दाखवून दिलं होतं. त्यांनी सहकाराच्या माध्यमातून सांगोला विधानसभा मतदारसंघाचा विकास साधला. त्याचबरोबर पाण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या योजना आणण्यासाठी नेहमी पुढाकार घेतला. त्यांच्या पुढाकारातूनच आज सांगोला तालुक्यात अनेक पाण्याच्या योजना आल्यात आणि सांगोल्याचं नंदनवन झाले. अशाच भाई गणपतराव देशमुख यांच्यावर भाई एन डी पाटील यांनी एक लेख लिहिला आणि तो लेख शिवाजी विद्यापीठाच्या बी ए भाग एकच्या मराठी अभ्यासक्रमात समाविष्ट करण्यात आला आहे. या लेखामध्ये भाई गणपतराव देशमुख यांनी सांगोला तालुक्यासाठी केलेले विकासाचे प्रयत्न सविस्तरपणाने मांडलेले आहेत. भाई गणपतराव देशमुख यांच्यावर आधारित या लेखामध्ये सांगोला तालुक्यातील दुष्काळ, इथल्या माणसांची राहण्याची पद्धती, इथं येणारी पीक पद्धती आणि सातत्यानं द्यावा लागलेला दुष्काळाशी लढा या सर्व बाबी या लेखामध्ये सविस्तरपणे आलेल्या आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाई गणपतराव देशमुख यांनी निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्ती घेतली आणि त्यांनी आपले नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांना उमेदवारी दिली. मात्र भाई गणपतराव देशमुख यांच्या हयातीतच शेतकरी कामगार पक्षाला सांगोल्यामध्ये पराभव पत्करावा लागला.
या पराभवानंतर शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते काहीसे खचले होते. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाई गणपतराव देशमुख यांचे दुसरे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे प्रचंड मतांनी विजयी झाले. सध्या डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व करतायत.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.